नमस्कार मंडळी, हे बघा आलेलो आपण आपल्या शेतामध्ये. आणि हे बघा <clears throat> सूर्य मावळतीला आलेला आहे आणि सूर्य असा माळवून चाललेला आहे, बघू शकता आपण. हे बघा सूर्य दिसतोय आपल्याला आणि आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे आज बऱ्याच दिवसानंतर. हे बघा आपली पळाटी आता जवळपास कापूस हा वेचून झालेला आहे, जवळपास थोडासा आता बाकी राहिलेला आहे. हे बघा आपण बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात कापूस आहे आपला. थोडा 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 बाकी राहिलेला आहे. आपण ते आता एक दोन दिवसात वेचणी पूर्ण होणार आहे. हे बघा आपण बघू शकता. हे बघा आता खालच्या भागामध्ये सर्व कापूस वेचून झालेला आहे, वरचे फक्त थोडे थोडे राहिलेलं आहे, तो पण आता वेचणी होईल आपला. हे बघा संध्याकाळच्या वेळेस किती मस्त नजारा दिसत आहे. संध्याकाळचा वेळ असल्यामुळं खूप छान निसर्गरम्य असं वातावरण <clears throat> आपल्याला दिसत असेल. हे बघा मित्रांनो आपण बघू शकता. हे बघा किती छान दिसते संध्याकाळ. संध्याकाळ संध्याकाळ एकदम छान दिसत आहे, आपण बघू शकताय. हे बघा कापूस पण, याला म्हणतात पांढरं सोनं. हे शेतकऱ्याचं पांढरं सोनं असतं मित्रांनो. बघा हे पांढरं सोनं आहे आपलं. हे बघा आपण बघू शकता पांढरं सोनं किती छान दिसत आहे संध्याकाळच्या वेळेस. हे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि खूप छान असं दृश्य आपल्याला दिसत असेल. हे बघा आपण बघू शकताय. प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. हे बघा कसा कापूस आहे आपला, खूप छान आहे. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला पण विसरू नका.